जळगाव जिल्ह्यातील सर्व राजपूत समाज बांधवातर्फे माँ पद्मावती सन्मान मोर्चा जळगाव येथे दिनांक 19 रोजी काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी किशोरराजे निंबाळकर यांना राणी पद्मावत हा चित्रपट भारतभर प्रदर्शित होऊ नये यासाठी निवेदन देण्यात आलं.
दिनांक 19 जानेवारीला जळगाव येथे माँ पद्मावती सन्मान भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील समाजबांधव मोठ्या प्रमाणात यात सहभागी झाले होते. हा मोर्चा जिल्हा कृती समितीचे अतुल सिंग हाडा, भावलाल पाटील, विनोद शिंदे, कैलास पवार, राजू पाटील, पप्पू राजपूत, महेंद्रसिंग पाटील, समाधान महाजन, भाऊराव साळुंखे, स्वामी पाटील, धरमसिंग पाटील, रामचंद्र पाटील, अस्मिता पाटील आणि इतर समाजबांधव या मेळाव्यात या मोर्चामध्ये उपस्थित झाले होते. माँ पद्मावती के सन्मान में सारे क्षत्रिय मैदान में हे सदर मोर्चाचं ब्रीदवाक्य होतं. राणी पद्मावती यांच्या सन्मानासाठी मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील समाजबांधव सहभागी झाले होते. याच दिवशी क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांच्या स्मृतिदिनही आहे. जिल्ह्यातून येणाऱ्या वाहनांसाठी खानदेश सेंट्रल मॉल जवळील मैदानावर पार्किंगची नियोजन व्यवस्था करण्यात आली होती. यासोबतच पुरी भाजी आणि केळी देखील वितरित करण्यात आली. यावेळी पूनम युवराज पाटील या चुंचाळे येथील युवतीनं मा पद्मावतीची वेशभूषा परिधान केली होती. प्रातिनिधिक स्वरूपात शिष्टमंडळ यांच्या उपस्थितीत GS ground जवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास माल्यार्पण आणि पूजनानं दुपारी 1 वाजता मोर्चाची नूतन मराठा महाविद्यालय येथून सुरुवात झाली. त्यानंतर नूतन मराठा समोरून डॉक्टर सहस्त्रबुद्धे यांच्या दवाखान्यासमोरून रिंग रोड मार्गे जिल्हा सहकारी बँक समोरून बहिणाबाई उद्यान येथून पुढे क्रांतिसूर्य महाराणा प्रतापसिंह चौकात क्रांतिसूर्य महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्यात माल्यार्पण आणि पूजन झाले. तेथून भास्कर मार्केट येथील डॉक्टर प्रताप जाधव यांच्या दवाखान्यासमोरून स्वातंत्र्य चौकातून जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा गेला. जिल्हाधिकारी यांना मा पद्मावती सन्मान मोर्चात सहभागी जिल्ह्यातील सर्व समाजबांधव यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात युवती आणि महिलांचं शिष्टमंडळ यांनी निवेदन दिलं. या निवेदनात पद्मावती या चित्रपटावर संपूर्ण भारतभरात बंदी आणावी असं सांगितलं आहे.
इतिहासाची मोडतोड होत आहे. तर संजय भन्साली यांना मी फक्त एवढंच सांगू इच्छिते की जो आमचा इतिहास आहे तो फक्त योग्य रीतीने त्यांनी दाखवावा. नंतर ज्या पिक्चर म्हणजे मूवीजमध्ये तुम्ही ते जे चुकीच्या प्रमाणे दाखवत आहेत त्यांनी फक्त जसा इतिहास आहे तसाच तो त्यांनी दाखवला तर आमचा यावर काही आक्षेप राहणार नाही. राणीच्या आबरूची अवहेलना करू नये त्यांनी. आता माझं नाव पाटील पूनम युवराज, राहणार चुंचाळे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शुचिता अतुल सिंह हाडा, जळगाव शहरातील महानगरपालिकेची नगरसेविका आहे. इथे आज हा मा पद्मावतीसाठीचा आम्ही सन्मान मोर्चा काढलेला आहे. फक्त निषेध, चित्रपटाचा निषेध, चित्रपटाचा विरोध हा फक्त या मोर्चाचा उद्देश कधीच नव्हता आणि नाही. या मोर्चाचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे स्त्री सन्मानाची जाणीव करून देणं. यत्र नार्यस्तु पूज्यते रमंती तत्र देवता, ही आपल्या भारतीयांची परंपरा आहे आणि ही कुठेतरी विसरली जाते. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली इतिहासाचं चुकीच्या पद्धतीने, विकृत पद्धतीने चाललेलं चित्रीकरण याला आमचा विरोध आहे.
हे चित्रीकरण थांबवलं गेलं पाहिजे, कारण दृश्य माध्यम हे सगळ्यात प्रखर माध्यम असतं, सगळ्यात प्रभावी माध्यम असतं. कोणतंही वाचलेलं, ऐकलेलं, लिहिलेलं या सगळ्यापेक्षाही जास्त 100 पटींनी जास्त दृश्य माध्यमाचा इम्पॅक्ट असतो, त्याचा प्रभाव असतो. आपण पाहिलेली कोणतीही घटना ही सहजपणे विसरता येत नाही, आपल्या मनावर कायमस्वरूपी कोरली जाते. आणि जर इतिहासाचं चुकीच्या पद्धतीने दृश्यित होऊन त्याचं चित्रीकरण होऊन जर ते समाजापुढे आलं तर आपली येणारी नवीन पिढी काय शिकणार? त्यांच्या मनामध्ये तोच इतिहास कोरला जाणार जो चित्रपटातून दाखवला गेलेला आहे. आणि अशा पद्धतीने काय होणार तर जो खरा इतिहास आहे तो कुठेतरी मागे पडणार आणि चुकीचा इतिहास हा सगळ्यांच्या स्मरणात राहणार. यासाठी फक्त हा विरोध आहे. स्त्रीच्या सन्मानासाठी, स्त्रीच्या सत्वासाठी, स्त्रीच्या आत्मसन्मानासाठी ज्या राणी पद्मावतीने 16,000 स्त्रियांना सोबत घेऊन जोहर केलं होतं, आत्मसमर्पण केलं होतं, आत्मबलिदान केलं होतं, का केलं होतं? स्वतःच्या शील रक्षणासाठी केलेलं होतं. जर हे शील रक्षणासाठी केलेलं बलिदान आपण विसरणार असू तर हे कदापिही मान्य होणार नाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली केलेलं चुकीचं वर्तन कोणीही खपवून घेणार नाही.
नमस्कार, मी रामचंद्र पाटील, मा पद्मावती सन्मान मोर्चा कृती समितीचा सदस्य आहे. या मोर्चाचा खरा हेतू असा आहे की ज्या माता पद्मावतीने स्वतःच्या शिलाच्या रक्षणासाठी परक्या पुरुषाचा स्पर्श फार दूरची गोष्ट आहे, परंतु त्याच्या नजरेलाही आपण पळू नये आणि आपलं शीलभ्रष्ट होऊ नये म्हणून 15,000 स्त्रियांसह जोहर केलेला आहे, अग्निशरण केलेला आहे. त्या माता पद्मावतीचा सन्मान राखावा, तिचा आदर करता यावा आणि तिच्या स्मृती जतन करता यावा. आणि सगळ्या भगिनी म्हणजे पद्मावती केवळ राजपूत समाजाची प्रतिनिधी नाही आहे, तर ती सबंध भारतातली प्रतिनिधी आहे. आणि जो समाज आपल्या स्त्रीचा सन्मान करतो, आदर करतो, तो समाज नेहमी पुढे जात असतो. म्हणून शालीन सुसंस्कृत समाजाच्या खुणा या स्त्रीला सन्मानित करण्यासाठीच असतात. म्हणून राजपूत समाजाला माता पद्मावतीचं योगदान समजावं, तिचं बलिदान समजावं, तिचा त्याग समजावा आणि तिच्या प्रित्यर्थ या निमित्ताने समाज एकत्रित यावा, हा खरं तर या मोर्चाचा हेतू होता. आणि जळगाव जिल्ह्यातील 15 तालुके आणि 300 गावं ही राजपूतांची गावं आहे. या 300 गावातनं जवळपास 25,000 राजपूत माता भगिनी आणि बंधू मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. हेतू फक्त एकच आहे, माता पद्मावतीचा स्मृती जाग्या राहाव्यात आणि त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आम्ही आमच्या माता भगिनींना सन्मानित करावं आणि समाजाने या निमित्ताने एकत्र यावं. गट तट भेद भाव पक्ष सगळे बाजूला सोडून एकत्र यावं, हा एवढा प्रामाणिक हेतू होता आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालेले आहे. सगळ्या समाज बांधवांचे आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं अशा सगळ्या लोकांचे मी रामचंद्र पाटील मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. आपण खूप महिन्यांपासून बघतोय की वर्ष खूप म्हणजे गेल्या काही दिवसात, गेल्या काळात पद्मावती या पिक्चरचं खूप त्याला विरोध होतोय, कारण की त्याला राजपूत समाजाने खूप असा मोठा विरोध केला आहे. तर आज जळगावमध्ये देखील असंच एक भलं मोठं आंदोलन इथं झालेलं आहे आणि हे सर्व आंदोलनकर्ते खूप मोठ्या प्रतिसादाने जळगावात आले होते आणि कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना त्यांनी आता निवेदन दिलं आहे. तर आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांच्या ह्या आंदोलनामागे काय भूमिका होत्या. नमस्कार मॅडम.
नमस्कार. राणी पद्मिनीचा इतिहास संपूर्ण महाराष्ट्राला नाही तर सगळ्या देशाला माहिती आहे. या इतिहासाचा समोरच्या युवा पिढीला खरं तर प्रेरणादायक चित्र त्या इतिहासामध्ये अपेक्षित असतं, परंतु संजय लीला भन्सालींनी ज्या पद्धतीने या चित्रीकरणाचं चित्रीकरण केलेलं आहे त्या पद्धतीचा राजपूत समाज निषेध करत आहोत. राजपूत वीरांगना राणी पद्मिनी ही आमची आदर्श, आमची नव्हे तर महिलांच्या सक्षमीकरणाचं सर्वात मोठं पाऊल होतं. ही इतिहासाची साक्ष असताना केवळ फक्त पैसा कमवणं आणि चांगल्या पद्धतीचा बॉक्स ऑफिसवर पिक्चर जावा म्हणून इतिहास बदलण्याचं धाडस या संजय लीला भन्सालीने केलेलं आहे. कुठलाही राजपूत समाज त्याला माफ करणार नाही. यापुढे जाऊन कुठलीही महिला, तमाम भारतातली एकही महिला संजय लीला भन्सालीला माफ करणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगते. आज जळगाव जिल्ह्यामधून जवळजवळ 25,000चा राजपूत समाज इथे आलेला होता. नेतृत्व आमच्या युवतींनी केलेलं होतं. पद्मिनीचं स्वतःचं शौर्यगाथा त्या मुलीने स्वतःच्या समोर मांडली होती आणि हे नेतृत्व करत असताना अत्यंत शिस्तबद्ध, अत्यंत सलोख्याचं बंधुभावाचं सामाजिक चित्र या निमित्ताने आम्ही दिलेलं आहे. सर्वात शेवटी सांगता ही मिरवणुकीने होऊन आदरणीय कलेक्टर साहेबांना आमच्या कन्याकांनी कुमारिकांनी निवेदन दिलेलं आहे आणि हा पिक्चर संपूर्ण देशामध्ये रिलीज होऊ नये आणि रिलीज झालाच तर चांगल्या पद्धतीचा जो आहे तो सत्य इतिहास यांनी युवकांच्या प्रेरणेसाठी दाखवावा, एवढीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आताच आपण पाहिलं की त्यांच्या खूप तीव्र अशा संतप्त भावना होत्या. त्या आपण तर बघितलं की पिक्चर रिलीज न होऊ देणे हा एक शेवटचा आता त्यांनी ठोस पाऊल त्याबद्दल ते आता उचलत आहे. तर मी होतो बापूसाहेब पाटील, आकाश कॅमेरामॅन सोबत जळगाव. धन्यवाद.